नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे बार्शी वेगार, अवकाळी आहे तीन क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे उदगीर. सोयाबीनची अवकाळी आहे बत्तीसशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे आठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे रिसोड. तुरीची सोयाबीनची अवकाळी आहे बाराशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. तुरीची आव सोयाबीनची अवकाळी आहे एकशे पाच क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली. सोयाबीनची अवकाळी आहे आठशे एकतीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर. सोयाबीनची अवकाळी आहे नऊशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे लातूर. सोयाबीनची अवकाळी आहे सदुसष्टशे एकवीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे यवतमाळ. सोयाबीनची अवकाळी आहे दोनशे एकवीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. तुम्ही येथे तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे वाशिम. सोयाबीनची अवकाळी आहे पंधराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे या रेंजमध्ये वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव आज चालू आहे. बाजार समिती आहे मलकापूर. सोयाबीनची अवकाळी आहे चारशे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी त्रेचाळीसशे, चौवेचाळीसशे आणि पंचेचाळीसशे या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबले सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.